शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडीच्या संदर्भामध्ये आपण या ऑफिशियल चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी अशाच पद्धतीची आज एक आपण शासन निर्णय जो काही शिक्षक भरतीच्या संदर्भात निघालेला आहे त्या संदर्भात माहिती बघणार आहोत. तसं या संदर्भामध्ये परवाच्या दिवशीच मी आपल्या टेलिग्रामच्या Sandeep kamble official चॅनलवर सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरतीच्या जो काही नवीन शिक्षक भरती आहे त्याच्या संदर्भात निर्णय येणार आहे, निर्गमित होणार आहे. अगदी दोन दिवसामध्ये आज निर्गमित झालेला आहे. विषय राज्यात शिक्षक भरतीचे किंवा राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यासगट गठीत करण्याबाबत महाराष्ट्र शासन, शालेय क्रीडा विभाग, शिक्षण शासन निर्णय संकीर्ण हे तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. याच्यामध्ये प्रस्तावना जी दिलेली आहे, सध्या स्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्यस्तरावरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणाच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येते. परंतु शिक्षक पद भरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्षे स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकाकडून होत असते. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवा ज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची निश्चित मदत होईल. या सर्व बाबीचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचविण्याकरिता एक अभ्यासगट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने हा जो निर्णय घेतलेला आहे तो अशा पद्धतीचा निर्णय असून पुढील काळामध्ये जेव्हा थर्ड टेट होईल त्या थर्ड टेटमध्ये या संदर्भामध्ये जिल्हानिहाय शिक्षक भरती करण्यासंदर्भात किंवा विभागनुसार शिक्षक भरती करण्याच्या अनुषंगाने एक अभ्यासगट समिती नेमलेली आहे. त्या अभ्यासगट समितीमध्ये त्या समितीचे अध्यक्ष शिक्षण आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, सदस्य उपसचिव शिक्षक व शिक्षकोत्तर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई, संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग, संबंधित उपसचिव विधी व न्याय विभाग, संबंधित उपसचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र शासन, शिक्षण संचालक प्राथमिक असे हे सदस्य असणार आहेत आणि शिक्षण संचालक प्राथमिक हे सचिव सदस्य सचिव असणार आहेत. आणि याच्यामध्ये जर काही सदस्यांना घ्यायचं असेल तर आयुक्त स्तरावर अध्यक्ष त्या ठिकाणी ते कामकाज करण्याच्या संदर्भामध्ये सदस्य म्हणून घेण्याच्या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी अधिकार आहेत. समितीची कार्यपद्धती काय आहे? प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेमधील त्रुटी दूर करून विभाग वा जिल्हा स्तरावर शिक्षक भरतीकरिता आयुक्त शिक्षण यांनी सुचविलेल्या पर्यायाचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची पद्धतीची शिफारस करणे. कालावधी अभ्यास गटाला एक महिन्याचा कालावधी असणार आहे आणि त्याचा जो काही प्रस्ताव आहे तो सादर करायचा आहे, अहवाल सादर करायचा आहे आणि बाकी याचा जो काही खर्च आहे ते संबंधित अभ्यास गटाला जो काय आहे प्रवास खर्च वगैरे आस्थापनात जे काही तरतूद आहे त्याच्यानुसार ते होणार आहे. आणि उपसचिव महाजन साहेबांचं हे शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये एक महिन्यामध्ये या समितीला आपला अहवाल सादर करायचा आयुक्तांकडे आणि अहवालाच्या नंतर यावर जो काही नवीन शिक्षक भरतीच्या संदर्भात निर्णय निर्गमित होईल त्यानुसार पुढील जी काही शिक्षक भरती आहे ते होणार आहे. तर तूर्तास मित्रांनो या समितीचा जो काही अहवाल येणार आहे, अहवाल आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काय सुधारणा करावी लागणार आहेत या गोष्टीचा आपण नंतर अभ्यास करूया. तोपर्यंत आपल्याला आता त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही जोपर्यंत अहवाल येत नाही. मात्र तूर्तास सध्याच्या स्थितीला अहवालाची आपण प्रतीक्षा करूया. तत्पूर्वी मंत्रालय किंवा संबंधित जे काही सदस्य आहेत यांच्याकडनं आपण अधिकची या संदर्भामध्ये माहिती घेऊया. हा निर्णय किती योग्य आहे, अयोग्य आहे, त्याचा प्र जे काही दूरगामी परिणाम होणार आहे शिक्षक भरतीवर म्हणा किंवा संबंधित जिल्हा परिषदमध्ये जागा नसतील तर त्याचा काय काय परिणाम होणार आहे, दोन्हीही बाजू आपण त्याच्या तपासून घेऊया. त्याच्यानंतर मग त्यावर आपण जो काही निर्णय घेणार आहोत, आपला जो काही स्टँड असणार आहे ते कळवणार आहोत. स्वतःचा जर विचार केला, वैयक्तिक मला विचारलात जिल्हानिहाय शिक्षक भरती योग्य का, तर मी सांगतो तुम्हाला जिल्हानिहाय शिक्षक भरती ही माझ्या मते योग्य आहे. अजून याची कारणं मी सांगतो तुम्हाला. सध्याच्या स्थितीला इतकंच सांगेल तुम्हाला की याचा अहवाल येऊ द्या, त्याच्यामध्ये अजून काय काय दुरुस्त्या करता येतील किंवा जो काही अहवाल येईल त्याच्यामध्ये आपल्याला काय सूचना सुचवता येतील किंवा काय सूचना दिलेल्या आहेत या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. तूर्तास सध्याच्या स्थितीला आपण अहवालाची प्रतीक्षा करूया. योग्य तो त्या लेवलवर जाऊन आपण पाठपुरावा सुद्धा करणार आहोत की कशा पद्धतीनं या समितीचं कामकाज चालणार आहे, समिती कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपला अहवाल देणार आहे, समिती कशा पद्धतीनं त्याला म्हणजे न्याय देणार आहे. एक महिन्याचा कालावधी जरी असला तर आपण या संदर्भामध्ये जे काही अहवाल तयार होणार आहे त्या संदर्भामध्ये आपण अधिकची विस्तृत आपण अजून माहिती घेणार आहोत की हा खरोखर येणाऱ्या थर्टेटमध्ये जो काही निर्णय येणार आहे तर तो कशा पद्धतीनं आपल्यासाठी हिताचा असणार आहे आणि कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये अन्याय होणार आहे किंवा जी काही विभाग वाईज असणार आहे किंवा जिल्हानिहाय भरती असणार आहे ते कशा पद्धतीनं चुकीची असणार आहे किंवा योग्य असणार आहे यावर आपण पूर्णपणे लक्ष देऊन असणार आहोत. आणि याचा योग्य तो जो काही म्हणजे पाठपुरावा असणार आहे तो आपल्या स्तरावर योग्य तो पाठपुरावा पूर्णपणे करण्यात येणार आहे. मी तुम्हाला शब्द देतो, याच्यामध्ये जर योग्य असेल तर शंभर टक्के आपला या शासनाला किंवा या अभ्यास गटाला किंवा या निर्णयाला पूर्णपणे सहकार्य असणार आहे. मात्र चुकीचं असेल, काही निर्णय चुकीचे होत असतील तरी ते लवकरच आपण आवाज उठून त्याच्यामध्ये दुरुस्ती पण करायला आपण भाग पाडूया. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.